महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
uran करंजा रस्त्याचे काम अर्धवट अवस्थेत असल्याने अवकाळी पावसाचे पाणी खड्ड्यांमध्ये साचून अपघात होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. हा मार्ग वर्दळीचा असून अशा खराब रस्त्यांमुळे नागरिकांचे अपघात झालेले आहेत, तसेच जीवसुद्धा गेलेले आहेत. तरी सुद्धा प्रशासन अशा वर्दळीच्या रस्त्यांच्या कामांना दिरंगाई करत असल्याने नागरिक नाराजी व्यक्त करीत आहेत. याबाबत संबंधित प्रशासनाने uran करंजा रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी नागरिक करीत आहेत. uran शहरातील सतत वीज खंडित होत असल्याने उरणमधील दुकानदार नाराजी व्यक्त करत आहेत. दूध, आईस्क्रीम, कपडे, खाद्यपदार्थ, हॉटेल अशा सर्व प्रकारच्या दुकानदारांचे दुकानातील सतत विद्युत पुरवठा जात असल्याने दुकानदारांना आर्थिक नुकसान होत आहे. खाद्यपदार्थ खराब होत आहेत, तर लाईट नसल्याने दुकानात खरेदी करण्यासाठी नागरिक येत नसल्याची खंतसुद्धा दुकानदार व्यक्त करीत आहेत. याबाबत तक्रार केल्यास इन्कमर आणि फ्यूज कंडक्टर गेलाय असे वेगवेगळे उत्तर रोज विद्युत कर्मचारी यांच्याकडून मिळत आहेत. याबाबत uran MSEBचे मुख्याधिकारी यांनी लक्ष देण्याची मागणी दुकानदार व नागरिक करीत आहेत. उद्योगपती nitin atmaram bhoir व निशा नितीन भोईर यांच्या 40व्या लग्नाचा वाढदिवस 15 मे 2025 रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पत्रकार संजय गायकवाड, कामगार नेते सुरेश पाटील, शिवसेनेचे नरेश रहाळकर, ज्ञानेश्वर सोनावणे आदी मान्यवर सहकुटुंब मित्रपरिवार उपस्थित होते. uran करळ येथे 19 मे 2025 रोजी दुपारच्या दरम्यान टँकर पलटी झाला होता. या अपघातात टँकरमधील वायू गळती झाल्याने प्रवासी चालकांमध्ये भीती निर्माण झाली होती. या घटनेची माहिती मिळताच अधिकारी व प्रशासन उपस्थित झाले. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. Republican Party of India Athawale गट यांचे काशीनाथ दादा रुपवते कोकण प्रदेश उपाध्यक्ष आयोजित भव्य भीमजयंती महोत्सव 2025 संपन्न झाला. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब उपस्थित राहून मार्गदर्शन केले. तसेच यावेळी RPI uran तालुका अध्यक्ष संजय गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उरणचे खलील शेख, सुनील कोल्हे, परशुराम शिवसरण उपस्थित होते.